मी ही कविता निवडलेली आहे, तर सुरुवात करतो. महिन्यामागे महिने शेवटी वर्ष सरून जाते. महिन्यामागे महिने शेवटी वर्ष सरून जाते. वृद्धाश्रमाच्या पायरीवर वाट तुझी पाहते. महिन्यामागे महिने शेवटी वर्ष सरून जाते. वृद्धाश्रमाच्या पायरीवर वाट तुझी पाहते. भिजून जातो पदर आणि मन रिते राहते. भिजून जातो पदर आणि मन रिते राहते. कधी कधी मात्र तुझी मनी ऑर्डर येते. कधी कधी मात्र तुझी मनी ऑर्डर येते. पैसे नको, पैसे नको, यावेळी तूच घेऊन जा बाळा, मला तुझ्या घरी घेऊन जा. बाळा, मला तुझ्या घरी घेऊन जा. तुझा बा होता तवर काळ बरा गेला. तुझा बा होता तवर काळ बरा गेला. तुझी आठवण काढत काढत उघड्या डोळ्यांनी गेला. तुझा बा होता तवर काळ बरा होता. तुझी आठवण काढत काढत उघड्या डोळ्यांनी गेला. शेवटपर्यंत सांगत होता लेक माझा भला. शेवटपर्यंत सांगत होता लेक माझा भला. तू मोठा साहेब, त्याचं मोठं कौतुक त्याला. शेवटपर्यंत सांगत होता, शेवटपर्यंत सांगत होता लेक माझा भला. तू मोठा साहेब, त्याचं मोठं कौतुक त्याला. माझ्याही हृदयात, माझ्याही हृदयात फोटो तुझा तू पाहून जा. माझ्याही हृदयात फोटो तुझा तू पाहून जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला. दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला. तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला. आम्ही तुझ्या दुधासाठी चहा सोडून दिला. वर्षाकाठी एक कपडा पुरवून पुरवून घातला. वर्षाकाठी एक कपडा पुरवून पुरवून घातला. साल घातली बापानं पण तुला शाळेत घातला. वर्षाकाठी एक कपडा पुरवून पुरवून घातला. साल घातली बापानं पण तुला शाळेत घातला. हवं तर हे तू सगळं विसरून जा. हवं तर हे तू सगळं विसरून जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. धुनी भांडी करीन मी, केर कचरा भरीन मी. धुनी भांडी करीन मी, केर कचरा भरीन मी. पुरणपोळ्या अळूवड्या तुझ्यासाठी रांधीन मी. पुरणपोळ्या अळूवड्या तुझ्यासाठी रांधीन मी. नातवंडांचं दुखलं सुकलं सगळं बघेन मी. नातवंडांचं दुखलं सुकलं सगळं बघेन मी. घाबरू नकोस, घाबरू नकोस त्यांची आजी असं नाही सांगणार मी. घाबरू नकोस त्यांची आजी असं नाही सांगणार मी. तुझ्या घरची कामवाली म्हणून घेऊन जा. तुझ्या घरची कामवाली म्हणून घेऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे आता, थकले रे डोळे आता, बाळा प्राणकंठी आले. थकले रे डोळे आता, बाळा प्राणकंठी आले. तुझ्या विना जगणे आता कठीण झाले. तुझ्या विना जगणे आता कठीण झाले. विसरू कशी तुला, मी तुझ्यामुळे आई झाले. विसरू कशी तुला, मी तुझ्यामुळे आई झाले. बाळा माझं कुलभूषण, बाळा माझं कुलभूषण पोरकी मी का झाले? बाळा माझा कुलभूषण पोरकी मी का झाले? माझ्या थंडग्यापाशी, माझ्या थंडग्यापाशी आता आई म्हणून जा. माझ्या थंडग्यापाशी आता आई म्हणून जा. जमलंच तुला, जमलंच तुला तर हा वृद्धाश्रम पाडून जा. जमलंच तुला तर हा वृद्धाश्रम पाडून जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. Thank you. That's all.